त्या संबंधात कागदपत्र कशी तयार करावी याच्या संबंधात सुद्धा पुस्तिका प्रसिद्ध केलेल्या आहेत. आपण नेटवर गेला तर त्याबद्दलची माहिती सुद्धा आपल्याला मिळेल. पण मी जैन आहे आणि मला अल्पसंख्याक शिक्षण संस्थांमध्ये प्रवेश मिळण्यासाठी ती जर अल्पसंख्याक समाजाने चालवलेली शिक्षण संस्था असेल तर शंभर टक्के आरक्षण असतं, हे बहुतांशी लोकांना माहिती नसतं. किंवा शासनाच्या योजनेमध्ये सुद्धा अल्पसंख्याक समाजासाठी शिक्षणाची जी योजना आहे त्याच्याबद्दलची सुद्धा आपल्याला माहिती नसते. किंवा प्रवर्गामध्ये आपल्याला कोणकोणत्या प्रवर्गाचे फायदे मिळवता येतात याच्याबद्दलची माहिती नसते. जे आपला समाज जैन कासार हा ओबीसी प्रवर्गामध्ये येतो, मग ओबीसी प्रवर्गासाठी काय काय कुठं काय काय आवश्यक असतं याही बाबी आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक असतं. पण आपण त्याचा कधी वेगळ्या पद्धतीने विचार करत नाही. आणि म्हणून शैक्षणिक बाबीच्या संदर्भामध्ये आपल्याला नेमकी कुठली कागदपत्र आवश्यक असतात, मला वाटतं इथे असणारे पालक यांना बहुतांशी ते सगळं माहिती आहे. मी फक्त त्याची एक यादी वाचतो. म्हणजे आपल्याला दहावी नंतर किंवा बारावी नंतर ज्या ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्यासाठी काय काय कागदपत्र आवश्यक असतात, आणि मग कागदपत्र नसल्यामुळं त्या मुलाची संधी त्या क्षेत्रामधली असलेली ती निघून जाते आणि मग पश्चाताप करत बसावा लागतो. म्हणजे आपण दहावीची परीक्षा दिली तर दहावीच्या परीक्षेची गुणपत्रिका असेल आणि त्याचं प्रमाणपत्र असेल, बारावीची परीक्षा दिल्यानंतर त्याचं गुणपत्रक असेल, प्रमाणपत्र असेल, आपलं रहिवासी प्रमाणपत्रक आवश्यक असतं, आपलं राष्ट्रीयतेचं प्रमाणपत्रक आवश्यक असतं. त्यानंतर आपण एक शाळा सोडून दुसऱ्या शाळेमध्ये जातो तेव्हा आपल्याला ट्रान्सफर सर्टिफिकेट, स्थलांतर प्रमाणपत्र आवश्यक असतं. आणि एक विद्यापीठ एक एका विद्यापीठातून दुसऱ्या विद्यापीठामध्ये आपण जात असतो तर मायग्रेशन सर्टिफिकेट आवश्यक असतं. काही ठिकाणी मेडिकल फिटनेसचं सर्टिफिकेट खूप आवश्यक असतं. आणि मग शासनाने आता अलीकडच्या कालखंडामध्ये आधार कार्ड, उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा फॉर्म नंबर सोळा असेल, त्यानंतर आपलं बॅ राष्ट्रीयकृत बँकेमध्ये असणारं खातं, त्याचा खाते क्रमांक आवश्यक असतो. म्हणजे आई वडिलांचं पॅन नंब पॅन कार्ड असेल ते आवश्यक असतं, त्यांनी काढलं असेल तर ते पॅन कार्ड आवश्यक असतं. आपल्याला प्रवर्गाच्या सेवा सुविधा शासनाच्या सवलती घ्यायच्या असतील तर जातीचं प्रमाणपत्र, त्या जात प्रमाणपत्राची वैधता, त्यानंतर ते जात प्रमाणपत्राची वैधता आणि त्याला आवश्यक असणारे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, फोटो, या सगळ्या गोष्टी आपल्याला अगोदर काढून ठेवणं हे खूप आवश्यक असतं. मग ही कागदपत्र काढली नाही तर ऐन वेळेस ज्या कालखंडामध्ये ती कागदपत्र जमा करायची त्यावेळेस आपलं ती जमा झाली नाही की आपला मग खुल्या प्रवर्गामध्ये समावेश केला जातो. म्हणजे आमच्याकडे काही बऱ्याचशा केसेस येतात, अहो ते आम्ही कास्ट व्हॅलिडिटीसाठी जमा केलेलं आहे पण ते त्या काळापुरतं मिळालं नसल्यामुळं आमचं ते ओपनमध्ये गेलं आणि ओपनमध्ये काही नंबर लागला नाही. म्हणजे आपल्याला.